ए भंगरिया, तुया त्या औरंगाबादचं नरसाळा आहे ना, तुया तिथे नेऊन वाजव जा तिकडं पाकिस्तानमध्ये. हा जा. 27 28 डंपर घेतलेत ना, आता आणखी किती घ्यायचे? पुढची रणनीती, पुढची रणनीती आखायची आता. काय आखायची आता? आता अरे हा कोल्ह्या भुकायला लागला कालपासनं. कोल्ह्याची तर जळफळाट झाली. अमोल कोल्ह्या जळफळाट. कोल्ह्याला तर वाटू राहिलं काय करून काय नाही. नाही भ्रष्ट लोक तुम्ही. ए हिंदुस्तान का किंग कोणचा रे किंग? ए लांड्या, कोणता किंग रे? हिंदुस्तानचा किंग एकच, शिवछत्रपती. एक रेकॉर्डिंग आलेली आहे तुझ्याच कार्यकर्त्यांची, सुशील दादांनी ती पण ऐकवली. तो काय सांगतोय, यांनी काही समाजासाठी ती शेती बीती विकलेली नाही. बरं, कोण आहे तो कार्यकर्ता जो याच्या सोबत आहे ना, तोच त्या चार मधला याच्या सोबत आहे बघा एक जण, तो कार्यकर्ता आहे तो. ते चार नाही का कोपर्डीच्या घटनेतली, त्यातला एक याच्या सोबत होता ना, त्याचं रेकॉर्डिंग येते. जो म्हणत होता नाही ह्यांनी आमच्यासाठी खूप काही केलं, त्याचंच येते, त्याची ऑडिओ क्लिप येते. जो म्हणतोय की यांनी काही आमच्यासाठी विकलेलं नाही, आता ते कदाचित अगोदरच असणार आहे. ते काय आंदोलन चालू झालं तेव्हा तर काय याचं नाव झालं म्हणून याच्यासोबत बरेच जण येऊन चिटकले, परंतु ती जी ऑडिओ क्लिप आहे ती ऑडिओ क्लिप ही दंगलीच्या अगोदरची आहे. काय आहे तो सांगतोय, यांनी काही समाजासाठी शेती विकली नाही, यांनी याच्या हौशी मौजीसाठी विकलेली आहे. काही केलं नाही याने समाजासाठी, काहीच केलेलं नाही. का नाही गेला हा? अगदी बरोबर आहे पवार दादा, हा का नाही कोपर्डीच्या ताईच्या लग्नाला का नाही गेला हा? जायला पाहिजे होतं ना याने. का नाही गेला हा त्या कोपर्डीच्या ताईच्या, सॉरी कोपर्डीच्या ताईच्या बहिणीच्या लग्नाला का नाही गेला हा? का नाही गेला त्या छकुलीच्या बहिणीच्या लग्नाला? निमंत्रण हवंय तुला. अच्छा, आता याने काय आव्हान केलं माहिती का? 22 फेब्रुवारी ते 22 मार्च प्रत्येक गावातल्या लोकांनी भेटायला या, याला कुठं? छत्रपती भवनला, छत्रपती भवनला भेटायला या मला प्रत्येक. बरं, पुढची रणनीती, पुढची रणनीती आखायची आता. काय आखायची आता? आता मग 27 28 डंपर घेतलेत ना, आता आणखी किती घ्यायचे? समाजाच्या नावावर काय रणनीती आखतो? किती रणनीती आखून आणखी आणखी काय काय मोहमाया जमा करतोय? माझी विनंती आहे मराठा बांधवांना, अजिबात फिरकू नका. अरे आणि तुमच्या नावावर एवढी मोहमाया जमा केली, कुठल्या आंदोलकाला याने काम दिलंय? ज्यांच्यावर केस झाल्या ना, मला त्यांना विचारायचंय, तुम्हाला दिलं का काही याने? तुमच्या केस तुमच्यावरच्या निघल्यात का बाहेर? नाही. तुमच्यावर केस आहे, तुम्हाला वर्षानुवर्षे कोर्टाच्या फेऱ्या घालाव्या लागणार आहेत. हा मस्त छान हा, छत्रपती भवन उभारून बसलाय तिथं. या म्हणतो आता तिथं मला भेटायला या, गावाची गावं मला भेटायला या म्हणतो आता. अच्छा, आणखी काय रे बाबा, त्यांना कोणचा अफू पाजतोय आता? जो पाजला तो कमी झालाय का? हा, जो पाजलाय तो कमी झालाय? होय रे नीच माणसा, लाज नाही वाटत का रे तुला? लाज नाही वाटत जरा नंग्या? हा, त्या जलीलला मांडीवर घेऊन बसतोय, त्या नेमानीला मांडीवर घेऊन बसतोय, लाज नाही वाटत तुला? याच नीच लोकांनी माझ्या संभाजीराजेंचे लोचके तोडलेत रे भिकार चोटा. यांचेच होते ती पिल्लावळ. ते जे मेलेत ना, गेलेत ना, त्यांची कबर राखण्यासाठी बस ना तिथं. याला करा जरांग्याला तिथं, याला वॉचमॅन करा त्याची कबर राखायला. जरा त्या औरंग्याची कबर राखतो का तिथं जाऊन? राख ना त्याची कबर पण उखडू रे आम्ही. ए, त्याची कबर पण ठेवणार नाही महाराष्ट्रामध्ये, त्याची कबर सुद्धा ठेवणार नाही महाराष्ट्रात आम्ही, लक्षात ठेवा. हा, नाही ठेवणार. इतके ना माथी हल्ली येथे बघून इतक्या दिवस लपून ठेवला इतिहास रे. अरे हा कोल्या भुकायला लागला कालपासनं. कोल्याची तर जळफळाट झाली. अमोल कोल्या जळफळाट. कोल्याला तर वाटू राहिलं काय करून काय नाही, आ कायच नाही. मग आता आता फडणवीसांवर दोष देतो, पैसे कमावले तू. या कोल्याची लावा ना चौकशी फडणवीस साहेब, अहो याची चौकशी लावा. याचं घर याने गहाण ठेवलं होतं म्हणे, मालिका चालू करायला विकलं होतं म्हणे, अशाही अफवा केल्या होत्या. मग तुझं घर विकलं होतं, तुझं घर गहाण ठेवलं होतं, आता याच्याकडे किती प्रॉपर्टी जमा झाली ना ते बघा. अरे पहिलं तर अमोल कोल्हे तुला सांगू का मी, तू ये ना ते पात्रातनं बाहेर ये बर का. तुला असं वाटतं मी अजूनही ते डायलॉग मारतो ते नाही का, उभं राहून तू असे मोठमोठे डायलॉग. नाही नाही नाही, सर्वसामान्य असं तू जो आहे ना तसा बाहेर ये आणि नंतर समाजाशी चर्चा कर. तू यासारख्या आहे ना माणसाने बोलूच नाही अरे याच्यावर. ते सांगतोय याच्यावर कसं खोटन, त्याच्यावर कसं खोटन, इतिहास कसा खोटा दाखवला, मी का बरं मालिका पुढं नाही दाखवली, मी का बरं संभाजीराजेंचे हाल केले, ते याचा स्वतःच स्टेटमेंट आहे त्यावेळेच काय की मन दुखवली असती कुणाची, मुसलमानांची, मुसलमानांची मन दुखवली असती म्हणून याने पुढचा इतिहास दाखवला नाही. अरे तुला इतकी काळजी, किती रे काळजी तुला, किती काळजी तुला ना त्यांची, त्यांची मन तुझ्या गुरूंची ना, तुझ्या गुरुने तुला आदेश दिलाय, गुरुने तुला आदेश दिला आणि तुला त्यांचा आदेशाचं पालन करावं लागेल ना तुझ्या गुरूंच्या. अगदी बरोबर, ह्याचा गुरुचा आदेश होता. नाही नाही नाही, पुढचं दाखवायचं नाही. मराठा समाज खवळून उठेल ना, जागा होईल ना. सगळ्यात महत्वाचं हिंदुत्व जागा झालंय आमच्यातलं, हिंदुत्व जागा झालंय.
हा जे डायरेक्टर आहे ना पिक्चरचे, त्यांना शतशः नमन की त्यांनी आमच्यातलं हिंदुत्व तर विधानसभेला जागं झालेलं आहे, परंतु राहिलं सुलं तुम्ही आता पुन्हा जागं करून दिलं. त्यामुळे तुमचे अनंत उपकार माझ्या हिंदू समाजावर की तुम्ही खरा इतिहास दाखवला, कसं माझ्या राजाला छळ करून मारले, कसं माझ्या राजाचे हाल हाल केलेत. आणि हा लपवतोय, एक ब्र शब्द काढत नाही हा जरानंगी. अरे काल हा त्या ताफ्यात कुठे गेला होता हा नाटक करायला देशमुखांच्या कुटुंबाच्या तिथं तर बसलेलाच असतो तो, हा श्रेय त्याला घ्यायचंच असतं. आणि तो येताना त्या काळकुटेच्या गाडीला, माझं त्या महिलेशी बोलणं झालं सकाळी, ती म्हटली ताई काहीच नाही, मी फक्त ओव्हरटेक केलं म्हटली स्कूटीने आणि पुढं आले, त्यांनीच मला गाडी आडवी लावली म्हटली, मी नाही गाडी आडवी लावली. त्याच्यावरून वादही झाला की तू आम्हाला जागा का देत नव्हती, आम्हाला ओव्हरटेक करून जायचं होतं, तू आमच्या गाडीच्या पुढं कशी काय आली. तिथं वाद झाले, त्याच्यानंतर ते वाद थोडे तिथं हे झालं म्हणले, थांबवलं, ते लोक गेले. त्याच्यानंतर घरी दोघं तिघं जण आले, त्या बाईच्या गाडीची तोडफोड केली, तिला शिवीगाळ केली, तिला मारहाण केली. किती रे तुमची, किती उन्मत्तपणा वाढलाय तुमचा, किती माज तुमचा वाढलाय, किती वाढलाय तुमचा माज, कशामुळे रे? अरे भरावं लागेल रे इथं करा आणि इथंच भरा, भरा भरताय ना तुम्ही, अरे भरताय ना, लागले ना गळती लागली ना तुम्हाला, उतरती कळा, अजून किती माज आणताय, लागली की तुमचा उन्मत्तपणा आहे ना. अरे वा, आम्ही काय पवार दादा हे झुंडशाही करत असतील तर आपणही करायची, जशाच तसं, बास बास. हे जरा झुंडशाही करत असतील, किती महिलांचा अवमान करावा मला सांगा ना. त्या महिलेला घरी जाऊन मारलं यांनी, तिची गाडी तोडलीये, तिची गाडी तोडलीये. कोण हा काळकुटे, हा गंगाधर काळकुटे कोण आहे? भ्रष्ट लोक तुम्ही आहे. फार भयंकर चाललंय जे आहे ते, परंतु होणार रे. सुशीलदादांचे व्हिडिओ नित्यनियमाने बघा, कशा पद्धतीमध्ये रचना केली होती ना दंगलीची, ह्याची पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. सूर्यवंशी दादांची व्हिडिओ नित्यनियमाने बघा. भाऊ तोडसेकरांचा तर काही विषयच नाही. न्यूज डंका नित्यनियमाने बघा, तुम्हाला कळेल, कळेल तुम्हाला. मसाला या लोकांकडे सगळा जमा आणि अगदी प्रूफ आहे बरं का, जिवंत ऑडिओ क्लिप आहे, व्हिडिओ क्लिप आहेत, सगळं काही आहे यांच्याकडं. ते सगळं तुमच्यापर्यंत पोचेल अगदीच.
अरे विजया, कोण आहे तू? माझा पण भाऊ एक विजय आहे, त्याला नको लागायला. तो भाऊ माझा फार प्रामाणिक आहे, हिंदुत्ववादी विचाराचा आहे. शिंदे, विजया शिंदे, फरक कसा पडत नाही रे? माझ्या बोलण्याने फरक पडतो म्हणून तर तुम्हाला इथे यावं लागतं ना, मला कमेंट करून शिव्या द्यायला तुमचा वेळ खर्च करावा लागतो तुमच्या लोकांना. शोधत असता शोधत असता इंस्टाग्रामला, का रे विजया शिंदे डिलीट केली कमेंट, नको ना करू, राहू दे. अय विजया शिंदे, तुमच्या होणार आहे रे, सगळ्यांच्या वराती निघणार आहे. वराती निघणार आहे तुमच्या पाकिस्तानला सगळ्यांना. थांबा जरा. तो नदीम खान एक लयच लयच न माजला तो नदीम खान. त्या नदीम खानचा काय विषय, त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ बनवू एक दिवस. हाँ, मैं हिंदुस्तान का हूँ, मैं हिंदुस्तान को मानता हूँ, मैं हिंदुस्तान के भगवान को मानता हूँ, मैं ये करता हूँ, याव करता हूँ, आमका करता, फलाना करता, ढिमका करता. हा होय रे. आणि पिक्चर बघितला का छावा, त्याचा उठला मूळव्याध, त्याचा असा मूळव्याध उठला. अय नदीम खान म्हणतोय पुरे हिंदुस्तान का किंग. कोणचा रे किंग रे लांड्या, कोणता किंग रे? हिंदुस्तानचा किंग एकच, शिवछत्रपती. ए भंगर्या, तुया त्या औरंगाबादचं नरसाळा आहे ना, तुया तिथे येऊन वाजव, जा तिकडं पाकिस्तानमध्ये. हा जा, तुमच्या गांधीने दिलेलं आहे तुम्हाला पाकिस्तान, तिकडं मरा, तिकडं तडफडा. काय मरायला इथं थांबलेत का हिंदुस्थानात? हा कशाला थांबलेत रे मरायला इथं? माझा हिंदुस्थान हा हिंदूंचा आहे फक्त, लक्षात ठेवा. हा आहेच म्हणणार मी, <clears throat> आहेच हो. डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानावरच चालतो, परंतु त्याच डॉक्टर बाबासाहेबांना किती त्रास दिला ना, इंग्रजांपेक्षा त्रास या काँग्रेसी लोकांनी दिलेला आहे. किती वेळा त्यांना संविधान बदलावं लावलं, किती वेळा. का बरं? का जे बदलायला लावलं ते काय होतं? या मुसलमानांच्या विरोधात होतं ते, म्हणून बदलायला लावलं इंदिरा गांधीने. मान्यच करावं लागेल, हा मान्यच करावं लागेल. खुपत होते तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा तुम्हाला खुपत होते भडव्यांनो, कारण फार बुद्धिवान होते ना. हा त्यांच्या बुद्धीला आहे ना तुम्हाला चॅलेंजेस करता येत नव्हतं. 70 वेळा बदलायला लावलं ह्या झिपरीनं त्या इंदिरा गांधींनी. काय संबंध तिला मानण्याचा आम्हाला? आमच्या संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही मानणार आम्ही त्याला. तो मोहनदास करमचंद गांधी, त्याला का म्हणायचं आम्ही महात्मा गांधी? कुणी त्याला पदवी दिली महात्मा गांधीची? कुणी दिली महात्मा गांधीची पदवी त्याला? कुणी दिली? आमच्या संविधानात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात कुठेही त्याला महात्मा गांधी असं नाही म्हटलेलं. संविधानाने सांगितलं. त्याचं नाव काय आहे? मोहनदास करमचंद गांधी. आम्ही तेच म्हणणार त्याला. हो, तेच म्हणणार त्याला, अगदीच मान्यच करावं लागेल. हा, त्यामुळं जरा नंग्या, तू अख्खा नंग्या झालेला आहे रे, नाच तू. परंतु माझी विनंती आहे, हा अजिबात याला भेटायला जाऊ नका, काय संबंध नाही. भिकार चोट, भुसनाळ्या, हिंदुद्वेषी. हा शंभूराजांचं नाव याच्या थोबाडात निघत नाही, लाजा नाही वाटत का रे? हा याचा उदे उदे करणाऱ्यांना, अरे याच्या तर तोंडातून निघतच नाही, पण जी लोक याचा उदे उदे करतात ना त्यांच्या पण ह्याच्यातनं एकही शब्द कुठं मांडलेला नाही शंभूराजांच्या बद्दल की इतके हाल करून मारलंय आमच्या शंभूराजांना. हा यांची डोकी हलतायत. अरे आम्हाला मुघल सल्तनत हवी होती यांना, मुघल सल्तनत. यांचे कापायचे होते मग चांगले अर्धे अर्धे करायचे होते आणि डोंगणावर करून यांना नमाज पडायला लावायची होती. चला हरकत नाहीये. बाकी विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी छावा बघितला नाही त्यांनी बघायला जा, ज्यांनी बघितला नाही त्यांनी बघायला जा. स्वतःच्या आतलं हिंदुत्व जाग करा, छावा बघा, कळेल काय केलंय आपल्या शंभूराजांनी आपल्यासाठी. अरे चुकले नाही रे, मरण स्वीकारलं, इतक्या यातना स्वीकारल्यात, बिलकुल नाही. <laughs> इस्लाम कबूल नाही केलं माझ्या राजाने, इस्लाम कबूल नाही केलं, अजिबात नाही. औरंगजेब बोलला, माझ्या या अवलादींमध्ये एक जरी शंभू सारखा असताना तरी अख्ख्या हिंदुस्थानावर राज्य केलं असते. हिंदुस्थानावर नाही तर जगावर राज्य केलं असतं. एक तरी पाहिजे होता संभासारखा. या असल्या पिल्लावळी. बाकी अमोल कोल्हे हे भुकू द्या यांना, हे भुकण्याचे काम यांच्याकडे दिलेले आहेत, भुकू द्या यांना. बाकी त्याला एकच निरोप आहे अमोल कोल्हेला, ते डायलॉग विरतोय, त्या डायलॉग मधनं बाहेर ये, मालिकेतनं बाहेर ये. अजूनही तू ते जे काय हे हे करतोय ना ते नाही नाही तुला शोभतच नाही ते. हा तुला अजिबात शोभत नाही, तुझं पुसून टाकलंय, तुझं जे काय तू मांडलं होतं ना ते पुसून टाकलं, खोटं खोटं सगळं, खरं सगळं बाहेर आलेलं आहे. आता आम्ही मानू त्या खऱ्यालाच. चला हरकत नाही, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जाऊ द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. परंतु तुमचीच संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. एक है तो सेफ है. शंभूराजांना बाजूला केलं आणि संपवलं, लक्षात घ्या. शंभूराजांना संपवलं आणि त्याच्यानंतर काय दशा केली आपली सांगण्याची गरज नाही. कशामुळं? शिर्के असेल, आणखी कोण असेल, मान्य करावं लागेल, इतिहासाला मान्य करावंच लागेल की आपण थोड्याशा थोड्याशा लालचेपोटी फोडल्या गेलो आणि काय झालं मग. म्हणून एक है तो सेफ है. विनंती आहे माझी, रजा घेते.